तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yawal शहरात सहा वर्षीय चिमुकल्याची हत्या प्रकरणात S I T मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी एकता संघटन जळगाव व मृत बालकाचे नातलग तसेच मुस्लिम समाज कमिटीचे पदाधिकारी यांच्यामार्फत यावल पोलिसांना एका निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी फारुख शेख व त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करून या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. या निवेदनाच्या प्रती अप्पर पोलीस अधीक्षक नखाते, फैजपूर विभागीय पोलीस अधिकारी अनिल बडगुजर व यावल पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांना सुद्धा सादर करण्यात आले आहेत. दरम्यान या घटनेमुळे शांतताप्रिय यावल शहरात प्रचंड खळबळ निर्माण झाली आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात हन्नानच्या अकाली मृत्यूबद्दल वेदना आणि संताप आहे. संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
S D P O Badgujar साहेब आणि आमचे पी I Dharbade साहेब यांची भेट घेतली. कुमार हन्नान खान यांचा जो दुर्दैवी व निर्घृण प्रमाणे हत्या केलेली आहे, त्याच्या तपासात आम्ही माननीय पोलीस अधीक्षकांना विनंती केलेली आहे की त्याचा तपास एस I T मार्फत करण्यात यावा. दुसरी मागणी केलेली आहे की सदर तपास तीस दिवसाच्या आत संपूर्णपणे पूर्णपणे करून दोषारोपण पत्र सादर करावे. तिसरं विशेष मागणी केलेली आहे आम्ही की सदरचा खटला हा जलद न्यायालयात चालवावा. आणि चौथा चौथी मागणी ही आहे की यासाठी आम्हाला विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून द्यावी, जे आमच्या आवडीनुसार राहील, जे आम्ही म्हणजे आमचे जे याचे आजोबा आहे ते जे नाव सांगतील त्याची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी, जेणेकरून याचा निकाल लवकरात लवकर लागेल. आणि जे अशी मानसिकता ठेवतात की एका लहान सहा वर्षाच्या बाळाला ज्या निर्घृणप्रमाणे हत्या करतात त्यांना वेडीच ठेचलं पाहिजे, वेळीच अशा कृतीला त्यांना आळा बसायला पाहिजे, म्हणून ही आमची मागणी आहे. आणि माननीय पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला सगळ्यांना शब्द दिला की एस I T पण होईल, तीस दिवसाच्या आत दोषारोपण पत्र होईल, पण त्याच्यासाठी काही तांत्रिक मुद्दे माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडून मला सँक्शन करून घ्यावे लागतील. परंतु मी शंभर टक्के आपल्या भावनाशी सहमत आहे आणि तपास हा जलद गतीने होईल आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला शिक्षा होईल व तीही अत्यंत कठोर शिक्षा, जेणेप्रमाणे याच्यात पोक्सो सुद्धा लावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तो लहान मुलगा आहे अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही मृताच्या आजोबांनी एक अर्ज वेगळा दिलेला आहे आणि संपूर्ण जिल्ह्याभरातून आलेले एकता संघटनच्या नावाने म्हणा किंवा सगळे विशेष सगळे ज्यांनी त्यांनी एक अर्ज दिलेला आहे. दोघे अर्जांचा स्वीकार माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांच्या तपासाबाबत आता प्राथमिक स्वरूपात तरी आम्हाला समाधान आहे आणि पुढे सुद्धा ते चांगल्या प्रकारे आणि योग्य रीतीने तपास करतील अशी अपेक्षा बाळगतो. आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी विनंतीला आमचा सन्मान दिला, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचा आभार सुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद. फारुख शेख, एकता संघटन, जळगाव.